अकोले-संगमनेर तालुक्यातील असंख्य शेतकरी बांधवांचे कांद्याचे पैसे बुडवून शेतकऱ्यांची फसवणूक करणारा व्यापारी संतोष गायकवाड, राहणार संगमनेर अकोले, याला आज अकोले कोर्टातून पोलीस संरक्षणात बाहेर आणण्यात आलाय. संतोष गायकवाड या व्यापाऱ्यानं असंख्य शेतकऱ्यांचे कांदे खरेदी करून शेतकऱ्यांना धनादेश दिले, मात्र खात्यात पैसेच शिल्लक नसल्यानं शेतकऱ्यांची फसवणूक झाल्याचे आरोप शेतकऱ्यांनी केले आहेत.
2020 साली माझ्याकडून 3,10,000 रुपयाचे कांदे या गायकवाड व्यापाऱ्याने नेले. मला फक्त 60,000 रुपये दिलेले. 2,50,000 रुपये माझं 2020 सालचं घेणं आहे.
मी रमेश लक्ष्मण वाकचौरे, राहणार परकतपूर. माझा 23 एप्रिल 2024 रोजी 90,000चा माल नेला, पैकी 10,000 मला रोख दिले आणि 80,700 रुपये चेक दिला. 3 वेळेस मी बँकेत टाकला, बाउन्स झाला, पैसे काय मला मिळाले नाही.
आता माझे वाटेकरी दत्तात्रय वाकचौरे यांच्याकडून 70,000चा माल नेला आणि त्यांना चेक दिला. तर आम्ही 2 वेळा बँकेत चौकशी केली, पैसे नाही म्हणे. मग पुन्हा मग त्यांना विचारलं, नाही नाही पैसे येतील, तुम्ही बँकेत भरा म्हणे. बँकेत भरला, मग शेवटी 2 दिवस थांबा थांबा म्हणे, बँकेत भरला, तो बाउन्स झाला. हो, आणि त्याच्या मुलाचं ॲडमिशन पण राहिले त्याच्यामुळं. हो.
माझं संजय काशनाथ आरोटे, राहणार परखतपूर. माझे 161 गोण्या कांदे या गायकवाडांनी घेतले आणि मला 1,000 रुपये इसार दिला. त्याच्यानंतर 1,26,000चा चेक दिला, तो 2 वेळेस बाउन्स झाला आणि आतापर्यंत काय त्यांनी रुपया दिलेला नाही.
माझे 50,000चे कांदे होते, 30,000 रुपये मला ऑनलाईन टाकले आणि 20,000 रुपये बाकी ते देतच नाही. फोन पण ब्लॅकलिस्टला टाकलेला आहे.
बाबा त्यांना पुढं घ्या.
दत्तात्रय बादशाह वाकचौरे, रोकडे सरांची जमीन मी वाटेने करतो. तर या गायकवाड व्यापाऱ्याने माझ्याकडून कांदे घेतले, मला चेक दिला आणि माझी फसवणूक केली.
कलाबाई जनार्दन खांडगे, राहणार परखतपूर. आम्ही दोघंच कमावणार आहे, आमचं कोणी कमावणार नाही आहे. आमच्या 1,000 रुपये आम्हाला इसार दिला आणि 51,000चा चेक दिला, तो 2 वेळा बाउन्स झालेला आहे. आम्हाला पैसा भेटला नाही. माझ्या पतीला काही काम होत नाही आहे. सारखे वायदे देतोय हा व्यापारी आम्हाला.
तर 1 लाखाचा कांदा दिला, 30,000 दिलेत मला, बाकीचे मला चेकही नाही दिला, काहीच नाही.
3 महिन्यापूर्वी 1 लाखाचा कांदा दिला 24/4, 2024 साली. पण अजून त्यांनी काही एकही पैसा दिला, 10,000, 1,000 रुपये विसार दिला होता फक्त आणि चेक दोन वेळा टाकले, बाउन्स झालेले.
फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानं एका शेतकऱ्याने व्यापारी संतोष गायकवाड याच्यावर चेक बाउन्सची केस दाखल केली होती. अनेक कष्टकऱ्यांची फसवणूक करणारा हा व्यापारी आज अकोले कोर्टात तारखेला उपस्थित होता. फसवणूक करणारा व्यापारी अकोले कोर्टात आल्याची माहिती मिळताच अकोलेतील शेतकऱ्यांनी कोर्टात धाव घेतली. शेतकरी एकत्र जमल्याची माहिती व्यापारी गायकवाड याला समजताच त्यानं कोर्टाला विनंती अर्ज करत मला पोलीस संरक्षण मिळावे, माझ्या जीवितास धोका आहे असं सांगितल्यानं त्याला पोलीस संरक्षणात अकोले पोलीस ठाण्यात आणण्यात आला. यावेळी शेतकऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या असून शेतकरी पुत्र सुरेश नवले यांनी देखील नाराजी व्यक्त करून प्रत्येकाची स्वतंत्र तक्रार घ्यावी अशी विनंती पोलीस प्रशासनाला केली आहे.
संतोष रामनाथ गायकवाड नावाचा कांद्याचा व्यापारी, जो की संगमनेर किंवा अकोल्याचा रहिवासी आहे, प्रत्येकाला वेगवेगळा त्याचा पत्ता प्रत्येकाला वेगवेगळा दिलेला आहे. प्रत्येकाला कुणा 3 लाखाचा माल जर घेतला, कांदा जर विकत घेतला तर काहीतरी 25, 30, 50 हजार रुपये द्यायचे आणि चेक लिहून द्यायचा आणि पुन्हा नावच घ्यायचं नाही, पैसे द्यायचे. अशा पद्धतीनं या ठिकाणी अकोले तालुक्यात मोठ्या स्वरूपात शेतकऱ्यांना लुटण्याचा कार्यक्रम या व्यापाऱ्यांनी या ठिकाणी लावलेला आहे. आज या इस्मावरती एक केसेस त्या ठिकाणी दाखल होती आणि मेहरबान कोर्टापुढे ती केसेस गेल्यानंतर मेहरबान कोर्टाने सांगितलं की तुमच्या जर एवढे सर्व लोक आहेत आणि एकच जण केस करतोय, तर मेहरबान कोर्टाने या सर्व लोकांना सुनावलं की प्रत्येकाने त्या ठिकाणी इंडिव्हिज्युअल पोलीस स्टेशनला केस द्या आणि प्रत्येकाची पनिशमेंट सेपरेट या माणसाला करतो, अशा पद्धतीनं मेहरबान कोर्टाने सुद्धा सुनावलेलं आहे. आणि म्हणून हे शेतकरी अक्षरशः संध्याकाळच्या जेवणाची पंचायत शेतकऱ्याची झालेली आहे. अतिशय वाईट अवस्था शेतकऱ्याची असताना कुठेतरी कांद्याला भाव आल्यानंतर असे ही लोक शेतकऱ्याला लुटतात. या कुठेतरी याला बंदोबस्त आळा बसला पाहिजे. म्हणून आज हे सर्व शेतकरी यांना प्रत्येकाला चेक दिलेला आहे, कुणाला तोंडीच तसंच सांगितलेलं आहे, चेक पण दिलेला नाही आणि ते चेक बाउन्स होण्याच्या मार्गावरती आहे. काही लोकांची चेक बाउन्स झालेले आहे. पोतभर चेकची पुस्तकं गाडीत ठेवायची आणि शेतकऱ्याला लुटायचा कार्यक्रम. कांदा व्यापारी असतील, भाजीपाला म्हणजे भाजी म्हणजे जी कोथिंबिरीचे व्यापारी असतील, मोठ्या स्वरूपात लुटमार या ठिकाणी या लोकांनी केलेली आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की या माणसाला पनिशमेंट मिळाली पाहिजे. या सर्व लोकांना त्यांनी लुटलेलं आहे. पोलीस स्टेशनला त्याच्या विरोधात जे जे लोक येतील, जे जे शेतकरी बांधव येतील, प्रत्येकाची इंडिव्हिज्युअल फिर्याद त्या ठिकाणी या ठिकाणी नोंदवली पाहिजे, अशी आमची या ठिकाणी पोलीस प्रशासनाला विनंती आहे.
या प्रकरणात आता अकोले पोलीस काय निर्णय घेतात आणि शेतकऱ्यांना कसा न्याय देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. News report MH Marathi, Akole, Ahmednagar.